श्री स्वामी समर्थ. रामनवमी आज आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, आज आहे रामनवमी. तर नक्कीच आज सगळ्यांनी आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. सकाळी तुमच्याकडे जर रामाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या फोटोचं पूजन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर मूर्तीवर अभिषेक करता आला तर नक्कीच अभिषेकसुद्धा करायचा आहे. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम मर्यादा पुरुषोत्तम एकपत्नी एकवचनी असं ज्यांच्याबद्दल बोललं जातं ते प्रभू श्रीराम. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, रामायणामध्ये आपल्या आईवडिलांचा शब्द पाळण्यासाठी ते 14 वर्ष वनवासाला सुद्धा गेले होते आणि आपल्या पत्नीच्या विरहाने कितीही मोठे समोर त्यांच्यापुढे प्रलोभनं ठेवले तरीसुद्धा ते इतके मर्यादा पुरुषोत्तम होते. त्यांनी कधीही आपला तोल ढळू दिला नाही, दिलेलं वचन कधी मोडलेलं नाही. त्या वचनासाठी त्यांनी वनवाससुद्धा स्वीकारला. असे प्रभू श्री रामचंद्र. तर त्यांचा आज रामनवमी म्हणजेच चैत्र महिन्यातल्या नवमीला त्यांची जयंती असते. तर दुपारी पाळणा म्हणून त्यांची जयंती साजरी केली जाते. तसेच संध्याकाळी आपल्याला नक्कीच सगळ्यांना आपल्या दारामध्ये सुंदर सुंदर रांगोळी, सकाळ संध्याकाळ तुम्हाला सजावट करायची आहे. संध्याकाळी जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही घराच्या मुख्य दरवाजासमोर जेवढे जास्त दिवे लावता येईल तेवढे दिवे लावायचे आहेत. जसे दिवाळीला आपण घर सुंदर सजवतो त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्रांच्या या रामनवमीबद्दल त्यानिमित्त आपण नक्कीच आपल्या घरामध्ये सगळीकडे सुंदर वातावरण आणि त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजाला तर कमीत कमी 11 दिवे तर जर तुम्हाला लावता आले तर नक्कीच लावा. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी रामरक्षा स्तोत्र एकत्र बसून म्हणायचं आहे. बघा, आजकाल वाढदिवस साजरे केले जातात तर ते केक कटिंग करून किंवा मग काहीतरी चॅरिटी करून मग रिटर्न गिफ्ट्स ह्या गोष्टी आल्या. पण नवीन आणि जुन्या ह्या पद्धतीने जर आपण वाढदिवस साजरा केला तर त्यामध्ये बघा, जेव्हा आपण सगळे एकत्र येतो वाढदिवसासाठी तेव्हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण एकत्र येऊन जर रामरक्षा स्तोत्र म्हटलं, कारण रामरक्षा स्तोत्र हे आपल्या पूर्ण आपलं संरक्षण, तसेच जर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत प्रत्येकांनी आणि मग रामरक्षा स्तोत्र म्हणून त्या अक्षदा ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्या व्यक्तीवरून ते ओवाळायचं असतं किंवा त्याच्या व्यक्तीच्या खांद्यावर, हातावर आणि डोक्यावर टाकायचं असतं. जसं आपण लहानपणी बोरनाण करत असतो त्याचप्रमाणे असं तांदूळ घेऊन रामरक्षा म्हणून आपण बोरनाण करावं आणि त्यानंतर ओवाळायचं असतं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला नवीन पद्धतीने केकसुद्धा कट करायचा आहे तर तोसुद्धा तुम्ही करू शकता. पण बघा, अशीसुद्धा प्रथा जर तुम्ही सुरू केली तर तुमच्या लहान मुलांनासुद्धा हे संस्कार नक्कीच आवडतील आणि ते सुद्धा त्यांच्या नंतरच्या आयुष्यामध्ये नक्कीच फॉलो करतील. तर तुम्ही जर सुरुवात केली तर रामनवमी, रामरक्षा स्तोत्राचं महत्त्व हे नक्कीच, आणि दररोज जर सायंकाळी लहान मुले शुभंकरोतीबरोबर रामरक्षा स्तोत्र म्हणायला सुरुवात झाली तर नक्कीच त्यांनासुद्धा छान फायदा होईल आणि त्यांना मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम प्रभूंची ओळख होईल आणि त्याप्रमाणे त्यांच्या आयुष्यामध्ये जेव्हा काही संकटं किंवा दुःख येतील तेव्हा नक्कीच प्रभू रामश्री चंद्रांचं जे चरित्र आहे तर त्याप्रमाणे त्यांना ती प्रेरणा मिळेल, ती एक वेगळी शक्ती नक्कीच त्यांना मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला सर्वांना परत एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळीकडे अयोध्येमध्ये सुद्धा ह्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात सुंदर असा रामनवमी असा उत्सव सुरू करत आहेत. तर आजकालची पिढीला आपले वडील वृद्धाश्रमात पाठवतात आईवडिलांना, तर त्यापेक्षा प्रभू श्रीरामचंद्रांप्रमाणे आईवडिलांची सेवा करून जर त्यांच्यासोबत आपण राहिलो आणि त्यांना सुखसमाधान देण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक स्त्री ही सीता आणि प्रत्येक मुलगा हा प्रभू श्रीरामचंद्र व्हायला काहीच वेळ लागणार नाही. तर प्रभू राम या रामनवमीबद्दल आपण प्रभू श्रीरामांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यात ज्या त्यांनी मर्यादा, एकपत्नी एकवचनी असं जे त्यांचं चरित्र आहे तर त्या चरित्राचा अभ्यास करून तो समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. चला तर मग झालेली सगळी माहिती स्वामींच्या चरणी, प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.